सुनवाई तुला दिसत नाही या महिन्यामध्ये तुझा आजारी बाप इथे राहायला त्यांचा खाण्यापिण्याचा राहण्याचा खर्च आहे जोपर्यंत त्यांच्याकडून या बिलाचे पैसे तू मागून घेत नाहीस तोपर्यंत तुला तुझ्या नवऱ्याजवळ बेडरूम मध्ये जायला मिळणार नाही मग सासूला धडा शिकवण्यासाठी तिने तर मानसी बाथरूम मध्ये कपडे धुत होती स्वतःच्या कपड्यांसोबत ती तिच्या वडिलांचे कपडेही धुत होती कपडे थोडे घाण झाले होते त्यात सध्या थंडीचा महिना असल्याने तिला उबदार कपडे धुताना खूप त्रास होत होता तेव्हा तिच्या सासूने दहा ते बारा साड्या आणून तिच्या अंगावर फेकल्या आणि म्हणाले सुनबाई या साड्या पण धुवून घे मानसी हैराण झाली आणि म्हणाले आई मी या साड्या उद्या धुतल्या तरी चालेल का तेव्हा सासू म्हणाली नाही मला आत्ताच्या आता ह्या सर्व साड्या धुवून हव्यात आता बिचारी मानसी काय करणार दुपारच्या जेवणाची वेळ होणार होती तरीही सासूने धुण्यासाठी साड्या आणून दिल्या होत्या म्हणून ती पटापट हात चालवत कपडे धुवायला लागले कपडे धुता धुता तिची कंबर अखडली होती मग तिने कपडे धुतले आणि रस्सीवर पसरवून त्यानंतर लगेचच ती थेट दुपारचे जेवण बनवण्यासाठी गेली मानसी स्वयंपाकघरात पटकन हात चालवत एका बाजूला तिने कुकर मध्ये खिचडी लावली मधून मधून येणाऱ्या कुकरच्या शिटीचा आवाज त्याने तिचे हात अजूनच पटापट चालत होते कारण खिचडी तयार झाल्यानंतर लगेचच तिला भाजीला फोडणी द्यायची होती म्हणून ती पटापट भाजी कापत होती एवढ्यातच तिची सासू किचनच्या दरवाजात येऊन उभी राहिली आणि म्हणाली अरे वा सुनबाई सगळ्यात आधी तुला तुझ्या वडिलांचा भुकेची काळजी आहे ना तुझी सासू सुद्धा घरी उपाशी पडली आहे असं नाही का वाटत तुला तिच्यासाठी पटकन चार चपात्या भाजाव्यात सासूचे टोमणे ऐकून मानसी अस्वस्थ झाली आणि ती म्हणाली आई मी सकाळीच खिचडीसाठी लागणारी डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते म्हणून मी किचन मध्ये फोडणी देते फोडणी दिली की लगेच तुमच्यासाठी चपाती तयार करते चपातीचे पीठ तर मी भिजवून ठेवले आहे तेव्हा तिची सासू वाकडे तोंड करत म्हणाली तोपर्यंत मला एखादे फळ तरी कापून खायला दे मी असा विचार केला नव्हता की तू तु तुझ्या बापाची देखभाल करण्यासाठी तू माझ्या खाण्यापिण्याबरोबर बरोबर करशील आजकाल तुला तुझ्या बापाशिवाय काहीच दिसत नाही सासूबाईंचा टोंगणा ऐकून माणसेच्या डोळ्यात पाणी आले पण तिला आता वेळ मिळाला नाही म्हणून ती लगेच फ्रीज कडे धावत गेली तिने पटकन फ्रीज उघडला आणि त्यातून एक सफरचंद काढून एका प्लेट मध्ये कापून आपल्या सासूला दिला तेव्हा तिची सासू एकदम म्हणाली गावढ नाहीस तू फॉर्क तर डिश मध्ये दे त्याने मी आरामात सफरचंद खाऊ शकेन मानसीने लगेचच फॉर्क आणून दिला तिची सासूबाई फॉर्क घेऊन हॉलमध्ये निघून गेली आणि टीव्ही लावून सोफ्यावर बसून टीव्ही बघत सफरचंद खाऊ लागले तेवढ्यातच आतमधून मानसीचा बाबांनी आवाज दिला अगं मुली जरा पाणी तरी दे खूप तहान लागली आहे मानसी पटकन एक ग्लास पाणी घेऊन आपल्या बाबांच्या रूमकडे जाऊ लागली तिच्या सासूबाई परत तिला टोमणे मारत म्हणू लागले बापाचा एका आवाजावर तू पळत येतेस परंतु सासूला तर कुणी विचारलं सुद्धा नाही है। मानसी हैराण झाली आणि विचार करू लागली की त्यांच्यासाठी मी असं काय करू ज्यांनी त्यांना समजेल की मी त्यांचीही काळजी घेते शेवटी ती पटकन जाऊन बाबांना पाणी पाजून परत किचन मध्ये आली तोपर्यंत खिचडी बनून तयार झाली होती तिने एका प्लेट मध्ये खिचडी काढून ती थंड होण्यासाठी ठेवून दिली मग पटापट भाजी कापून तिला फोडणी दिली मग मानसीने खिचडी आपल्या बाबांना जाऊन दिली भाजी सुद्धा आता बनून तयार झाली होती त्यामुळे ती आता एक एक करून गरमागरम होती आणि आपल्या जेवण देऊ लागले तिच्या सासूबाई मस्त खाऊन पिऊन रूम मध्ये जाऊन बेडवर पडले आणि परत मानसीला आवाज देऊन म्हणू लागले मानसी माझे पाय दुखत आहेत जरा माझे पाय दाबून दे मानसी त्यावेळेस आपल्या बाबांना औषध देण्यासाठी गेली होती ती म्हणाली आई मी बाबांना औषध देऊन येते तिच्या सासूबाईंना राग आला जेव्हा मानसी आपल्या बाबांना औषध देऊन आपल्या सासूबाईंजवळ पाय दाबण्यासाठी सा आले तेव्हा तिच्या सासूबाई रागात म्हणाले हे घर माझं आहे माहीत नाही तुझ्या बाबांची तब्येत कधी ठीक होईल त्यांच्या चक्करमध्ये तू माझी सेवा करण्यापासून मागे नाही हटू हो शकत तस पण माहीत नाही तुझे बाबा कसे आहेत जे मुलींच्या घरी येऊन आपल्यावर उपचार करून घेत आहेत जुन्या काळात तर लोक मुलींच्या घरी पाणी सुद्धा पित नव्हते हे ऐकून मानसीचे डोळे भरून आले परंतु ती काहीच बोलली नाही ती चुपचाप आपल्या सासूबाईंचे पाय दाबू लागले सकाळपासून सगळे काम करण्यासोबतच तिला आपल्या सासूंचे टोपणे सुद्धा ऐकावे लागत होते आता तिला थकल्यासारखं होऊ लागलं होतं तिला रडायला सुद्धा येत होतं आणि खूप जोराची भूक सुद्धा लागली होती परंतु सासूबाईंनी आपली सेवा करून घेण्यासाठी तिला रूममध्येच बसवून घेतलं होतं एक तास पाय दाबल्यानंतर तिने जेव्हा बघितलं की तिच्या सासूबाई आता गाढ झोपेत गेल्या आहेत तेव्हा ती तिथून उठली आणि किचन मध्ये गेली आणि जेवण जेवण्यासाठी बसली जेवण जेवता जेवता तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले तिला तिच्या आईची खूप आठवण येऊ लागली जोपर्यंत आई जिवंत होती तोपर्यंत आई बाबा एकमेकांसोबत किती आनंदी राहत होते परंतु आई गेल्यानंतर नेहमीच बाबांची तब्येत खराब राहू लागली होती माणसे आपल्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती ज्यावेळी तिच्या बाबांची तब्येत जरा जास्तच खराब झाली तेव्हा ती त्यांची काळजी घेण्यासाठी आणि त्यांच्या उपचार करण्यासाठी आपल्याच घरी घेऊन आली होती तिच्या बाबांना तिच्या घरी येऊन दिवस झाले होते परंतु तिच्या सासूबाईंचे जास्तच वाढत होते एक आठवड्यानंतर तिच्या बाबांची तब्येत एकदम ठीक झाली होती त्यामुळे ते आपल्या मुलीला आणि जावईला आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले पण अजूनपर्यंत माणसेला त्यांची चिंता लागून राहिली होती परंतु घरात नोकर होता त्यामुळे तिला एवढं तर माहिती होत कि बाबांची व्यवस्थित काळजी घेतली जाईल असेही आता त्यांची तब्येत ठीक होती म्हणून ते एकटे राहू लागले होते दिवशी सासूबाईंनी तिला रूम मधून बाहेर बोलावलं आणि म्हणाले सुनबाई हे बिल आहे मानसी हैराण झाली आणि म्हणाले आई हे पन्नास हजार रुपयांचं बिल कसलं आहे तेव्हा तिच्या सासूबाई म्हणाल्या सुनबाई तुला दिसत नाही का तुझ्या आजारी वडिलांचं इथे राहण्यापासून खाण्यापिण्यापर्यंतचा हा खर्च आहे जोपर्यंत तू हे पैसे त्यांच्याकडून मागून आणत नाही तू फक्त घरातील कामच करायचं तुला तुझ्या नवऱ्याचा बेडरूम मध्ये जायला मिळणार नाही तेव्हा मानसीला धक्काच बसला तिला समजत नव्हतं की तिच्या सासूबाईंचे विचार एवढे छोटे कसे असू शकतात आता ती पुढे काही बोलणार त्याआधी तिचा नवरा प्रथमेश तिथे आला आणि म्हणाला आई तू बिल बनवला आहेस जरा मला तरी दाखव किती रुपयांचं बिल बनवलं आहेस तू अच्छा खाण्यापिण्यापासून ते इथे राहण्यापर्यंत सगळा खर्च तू लावला आहेस ही तर खूप चांगली गोष्ट आहे आई परंतु आज तुझ्या माहितीसाठी मी एक गोष्ट तुला सांगू इच्छित आहे बघ हिशोब जर लावतच असशील तर पक्का हिशोब लाव तुला माझ्या सासऱ्यांकडून पन्नास हजार रुपये मिळणार नाही तर तुला त्यांना पन्नास हजार रुपये द्यावे लागतील हे ऐकून त्यांची आई आवक झाली आणि म्हणाली तू ही काय बकवास करत आहेस मी का तिच्या पैसे देऊ मी तिचा घरचं आहे का हसू लागला आणि म्हणाला आई नात्यांमध्ये जेव्हा पैसा येतो तेव्हा नातं तुटून जात सासऱ्यांची एक खूप चांगली गोष्ट आहे ते कोणतंही स्वार्थ मनात न ठेवून दुसऱ्यांची मदत करतात तुला तर माहीत सुद्धा नाहीये जेव्हा तुझ्या हृदयाचं ऑपरेशन झालं होतं तेव्हा एक लाख रुपये कमी पडत होते अशा वेळी माझ्या सासऱ्यांनी न मागता ते पैसे मला दिले होते मी जेव्हा पण त्यांना ते पैसे परत देण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी ते पैसे नाही घेतले कारण त्यांचं म्हणणं होतं की आपण तर एक कुटुंब आहोत आपण जरी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असलो तरी पुढे जाऊन तर सगळं तुमचं तर आहे म्हणून मी हे एक लाख रुपये परत घेणार नाही विहीनबाईचा जीव वाचला बस माझे पैसे देणे सार्थ झाले आई अशा महान व्यक्तीचा तू इथे एक आठवडा राहण्याचा हिशोब आहेस यावरूनच तुझी माहिती पडते तस तर आई आपण कधी ना कधी नातेवाईकांच्या घरी राहायला जातो किती खातो तेव्हा ते, ते बिल बनवून देतात का खरच तुझे विचार तर खूपच महान आहेत आता तर त्यांचा आईची बोलतीच बंद झाली होती आईला धडा शिकवण्यासाठी त्यांनी आज सगळं सत्य सांगितलं होतं जे वर्षा पहिलेच त्यांच्या आईला सांगणं तो महत्त्वाचं समजत नव्हता कारण त्यांचे सासऱ्यांनी स्वतःच नकार देत होते की विहीनबाईंना हे सगळं माहिती झालं तर त्यांना वाईट वाटेल मानसीचा वडिलांना माहीत होतं की मानसीचा सासूबाईंचा स्वभाव कसा आहे त्यामुळे त्यांना वाटत नव्हतं की तिच्या सासूबाईंचा आत्मसन्मानाला जरा सुद्धा धक्का लागावा परंतु माणसामध्ये आत्मसन्मान असणे वेगळी गोष्ट असते आणि अहंकार असणे वेगळी गोष्ट आहे मानसीचा सासूबाईंमध्ये अहंकार खचखचून भरला होता तेव्हाच तर जेव्हा त्यांचे व्याही एक आठवड्यासाठी उपचार घेण्यासाठी त्यांच्या घरी आले होते ही गोष्ट तिला अजिबात आवडली नव्हती परंतु आज मुलांनी सत्यता सांगितल्यानंतर त्यांची बोलती बंद झाली होती मुलगा आणि सुनबाईला तर ती काही बोलली नाही चुपचाप त्यांनी बनवलेलं बिल घेतलं आणि त्याला फाडून डस्टबिन मध्ये टाकून दिलं आणि गुपचुप आपली मान खाली घालून आपल्या रूम मध्ये निघून गेल्या परंतु आज त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली होती कि प्रत्येक वेळी कुणाला केलेली मदत ही पैशामध्ये मोजली नाही पाहिजे कारण की कधी कोण आपल्या कुठल्या रूपात मदत करायला येईल हे आपल्याला माहीत नसत आणि इथे तर त्यांची मदत आधीच त्यांच्या व्याहीनी केली होती त्यांना आता खूप लाज वाटत होती माणसीने सुटकेचा निश्वास सोडला कमीत कमी गोष्ट पुढे वाढली नाही आणि या गोष्टीची माहिती तिच्या वडिलांपर्यंत पोहचली नाही की तिच्या सासूबाई पन्नास हजार रुपये मागत होत्या बरं हे प्रकरण इथेच मिटलं परंतु गरजेचं नाही की प्रत्येकांसोबत अशी परिस्थिती जर आपण मदत केली तर आपल्यासाठी भाग्याची गोष्ट लागेल आजारी असेल असे, उपचार करण्यासाठी आला असेल अशा वेळी त्यांच्याकडे पैसे मागण्याऐवजी त्यांची मदत केली पाहिजे कारण की वाईट वेळ कधीही कोणावरही येऊ शकते तर मित्र आणि मैत्रिणींनो तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा गोष्ट आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करा थँक्यू फॉर वॉचिंग